पेट्रोल, डिझेल, LPG gas, खाद्यतेल व जीवनावश्यक वस्तूंच्या प्रचंड दरवाढीने सामान्य लोकांचे जीवन जगणे कठीण झाले असल्याने अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीने देशभरात वाढत्या महागाईच्या निषेधार्थ केंद्रातील मोदी सरकारच्या विरुद्ध आंदोलन सुरू असून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नाना पटोले, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अशोक चव्हाण, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष गोविंदराव पाटील नागेलीकर यांच्या मार्गदर्शनात माहूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने 3 एप्रिल रोजी माहूर शहरातील बसस्थानक परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, माजी नगराध्यक्ष, विद्यमान नगरसेवक प्राचार्य राजेंद्र केशवे, माहूर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष संजय राठोड, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस वैद्यकीय सहाय्यता आघाडीचे राज्य समन्वयक डॉक्टर निरंजन केशवे, माजी सभापती वसंत कपाटे, माहूर तालुका काँग्रेस उपाध्यक्ष दिलीप मुनगिलवार, रहमत अली, काँग्रेस तालुका प्रवक्ते जयकुमार अडकिने, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष अमोल केशवे, काँग्रेस शहर उपाध्यक्ष अनिल माडपेलीवार, युवक काँग्रेस विधानसभा उपाध्यक्ष सचिन बेहरे, सुरेश राठोड, विलास भंडारे, ज्ञानेश्वर कराडे, निसार कुरेशी, संजय गायकवाड, शेख आयुब भाई, प्रमोद राठोड, सिद्धार्थ तामगाडगे, जमीर भाई नागपूरवाले, रुपेश आराध्ये आदींसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
भारत के इस वर्ष पे 7 या 8 साल पहले आए हुए मोदी सरकार, जो मोदी सरकार ने इस देश के सामान्य नागरिक को जीर्ण जीर्ण कर डाला, कम भाव में दाम देकर लोगों की उपजीविका भगाने का आश्वासन देने वाले सरकार ने आगे 2 या 3 साल के अंदर जो पेट्रोल कांग्रेस के सरकार में 50 से 55 रुपए लीटर मिलता था, उसका आज भाव 124, 125 इस भाव में लेकर गया. यहाँ तक कि साधारण वर्ग को खाने के लिए जो मीठा तेल यानी गोड़ तेल, इसके कीमत जो कि 100 के अंदर थे, वो तेल आज सोयाबीन सरकी जैसा तेल 190-95 रुपये तक लेकर चलेगा. और ये सरकार यहाँ तक नहीं रुकते हुए हर चीज़ के दाम बढ़ाते गई और साधारण लोगों को एक जीवन जगने के लायक नहीं छोड़ा. इसलिए कांग्रेस कमेटी माहौर के ओर से हम माननीय इस सेंट्रल गवर्नमेंट का और मोदी सरकार का जाहिर निषेध करते हैं.
तो तुम्ही जनतेला, भारत देशाच्या जनतेला अच्छे दिन आएंगे म्हणून सांगितलं आणि जे काँग्रेस सरकारच्या काळात 50 रुपये, 55 रुपये जे डिझेल पेट्रोल दरवाढ होती, ती आज जवळपास 125 रुपयापर्यंत नेऊन ठेवलेली आहे. आज डिझेलचे भाव 100 रुपयाच्या वर गेलेले आहे, पेट्रोलचे भाव 125 रुपये झालेले आहे आणि खाद्यतेल असेल, गॅसचे दर आज 1000 रुपयाच्या वर झालेले आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनता आज त्रस्त झालेली आहे. त्यांच्या निषेधार्थ आम्ही आज इथे माहूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सेंट्रल गव्हर्नमेंटच्या विरोधार्थ हा निषेध मोर्चा काढलेला आहे आणि आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय Maharashtra.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, Vidarbha न्यूज, माहूर.